अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज सांगणार आहे तुम्हाला खूप महत्त्वाचा असा विषय आहे, कारण श्रावणी सोमवार किंवा श्रावण महिना जो आहे तो चालू होणार आहे उद्यापासून, आपला सोमवारपासून. तर आपल्या घरांमध्ये कुठल्या गोष्टी आपण पाळायच्या आहेत महिलांनी, सहसा करून महिलांना सांगेल, कारण महिला आपल्या घरात देखरेख करत असतात, सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या महिलांच्या हातात असतात आणि या गोष्टी आपण आपल्या घरात आणून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच आपण कोणते नियम पाळायचे ते देखील सांगेल आणि आपण कोणत्या वस्तूंनी महादेवांचा अभिषेक करायचा आहे ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि आवश्यक अशी माहिती सगळ्यांनी व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा, परत एकदा सांगेल. चला मग आता आपल्या विषयाला सुरुवात करते. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, श्रावण महिना हा खूप पवित्र असा महिना मानला जातो. एका वर्षामध्ये एकदा श्रावण महिना येत असतो आणि खूप म्हणजे पावित्र्य तर त्याच्यात असते, कारण श्रावण महिन्यामध्ये कुणीही मांसाहार करत नाही. प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच जातो, क्वचित एखाद घर सोडलं तर, पण सहसा करून म्हणजे मांसाहार टाळतात. म्हणून या महिन्याला पावित्र्यता खूप बऱ्याच प्रमाणात असतं पृथ्वीवर असं मानलं जातं, कारण हा नियम पाळला जातो. मांसाहार होणं म्हणजे काय, जसं मी मागे तुम्हाला सांगितलं, आपण जी आध्यात्मिक प्रगती होत असते आणि त्याच्यामध्ये परत जर मांसाहार केला तर काही उपयोग होत नाही. परत त्याच्यात जसं स्वच्छ पाण्यामध्ये माती टाकल्यानंतर जो प्रकार घडत असतो, गढूळ होत असतं पाणी, त्या प्रकारे आपलं मन, आपला आत्मा देखील त्या प्रकारे होत असतो. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यात जे आपण पूजा पाठ करणार असतो, व्रत वैकल्य करत असतो, ते सगळं वाया जातं. म्हणून आपल्याला हा नियम कडकडीत पाळायचा आहे. महादेवांची आपल्याला सेवा करायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार काय काय बघा, आपल्या घरांमध्ये जर हे सामान नसेल तर आणून घ्या, कारण आपल्याला महिनाभर लागत असतात या वस्तू. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल महादेवाची पिंड. आता बऱ्याच महिला बोलल्या की ताई माझ्याकडे महादेवाची पिंड नाही आहे तर मग मी पूजा कशी करू. तुम्हाला आवर्जून आवर्जून सांगेल, प्रत्येक घरामध्ये महादेवाची पिंड ही पाहिजे, भरीव पाहिजे, साप <clears throat> नागविरहित, फक्त पिंड जी असते तीच पाहिजे आपल्याला, नंदी विरहित आणि नागविरहित. तर अशा प्रकारे पिंड आपल्या केंद्रांमध्ये मिळते, बाहेर देखील पूजा भांडारमध्ये मिळत असतात, त्या प्रकारे तुम्ही घेऊन येऊ शकतात. सगळ्यात आधी पिंड लागेल तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तुमच्या घरी गळती नसेल तर गळती आणू शकतात. गळती देखील आपल्याला अभिषेक पात्रासाठी, म्हणजे अभिषेक पात्र जे बोलतो ते लागत असतं अभिषेक करण्यासाठी, जेव्हा रुद्र अभिषेक वगैरे आपण करत असतो त्यावेळा. पुढचं मी तुम्हाला सांगेल रुद्रयंत्र. रुद्रयंत्र जर तुमच्या घरी नसेल तर या महिन्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल, घ्यायचं आहे तर रुद्रयंत्र आपण म्हणजे खरेदी करू शकतो. तसंच श्रीयंत्र, श्रीयंत्र देखील या महिन्यात खूप महत्त्व मानलं जातं, म्हणून श्रीयंत्र तुमच्याकडे जर नसेल, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकतात, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर तुम्हाला सांगेल गंगाजल. गंगाजल आपल्या घरात असावंच असावं, कारण श्रावण महिन्यामध्ये गंगाजल आपल्याला लागत असतं. ज्या प्रकारे आपण कुठलीही पूजापाठ करत असताना आपल्या घरांमध्ये गोमूत्र शिंपडत असतो, तर श्रावण महिन्यामध्ये सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडावं, कारण महादेवांना गंगा ही गंगाजल जे असतं ते अतिप्रिय असतं. म्हणून तुम्हाला सांगेल तर गंगाजल असावं. महादेवांना गंगाजल अभिषेक जेव्हा आपण पाण्याने करत असतो त्यात देखील थोडं गंगाजल टाकावं, म्हणून गंगाजल आपल्या घरात असणं खूप आवश्यक असतं. पुढचं मी तुम्हाला सांगेल रुद्राक्षमाला. रुद्राक्षमाळा जी असते ती महादेवांना अतिप्रिय असते. रुद्राक्षमाळा आणली तर अतिउत्तम, किंवा एक रुद्राक्ष मिळतो तो पण आणला तरी चालेल. महादेवाच्या पिंडीवर जर म्हणजे होऊ शकलं तर नेहमी रुद्राक्ष ठेवायचा प्रयत्न करा, किंवा आपण रुद्राभिषेक करत असतो किंवा आपण अभिषेक करत असतो तेव्हा महादेवाच्या पिंडीवरती रुद्राक्ष रुद्राक्ष किंवा रुद्रमाला ठेवून अभिषेक करावा, त्याचं फळ हे अगणित असतं. आणि जे पाणी जे असतं किंवा कुठल्याही पदार्थाने आपण ज्या वस्तूने किंवा दुधाने मधाने करतो ते अमृता समान बनत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल रुद्र किंवा रुद्राक्षमाला अवश्य तुमच्या घरात नसेल तर घेऊन या असं मी तुम्हाला सांगेल. पुढचं मी तुम्हाला सांगेल की मा जी माता अन्नपूर्णा आहेत ह्या देवी स्वरूपात आहे, पार्वती मातेचा अवतार आहे, म्हणून मा अन्नपूर्णा देवीची ओटी तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच सोमवारी भरा, नाही सोमवारी जमलं तर एकाच सोमवार तरी भरा असं मी तुम्हाला सांगेल. ओटीचं सामान तुम्ही आणून ठेवा घरात आणि ज्या सोमवारी जमेल त्या सोमवारी मात्र ओटी भरायला विसरू नका. हे एक आपल्याला करायचं आहे. आता नियम वगैरे कोणते पाळायचे आहेत तर कटाक्षाने तुम्हाला सांगेल की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हिरव्या बांगड्याचं परिधान करायचे आहे. ज्या सौभाग्यवती महिला आहेत त्यांनी दररोजच्या जीवनात एक एक हिरवी बांगडी असते ना, माझ्या नेहमीच्या एक एक असेल ना असतात, पण काचेच्याच असाव्या हे लक्षात ठेवा. एक का असेना पण हिरवी बांगडी आपण परिधान करायची. हिरव्या रंगाचं आणि श्रावण महिन्याचं अतूट असं नातं आहे, म्हणून तुम्हाला सांगेल की हिरव्या बांगड्या परिधान करा. माता पार्वतीला ओटी जेव्हा तुम्ही भरणार आहे तेव्हा तेव्हा लाल रंगाच्या बांगड्या आपण ओटीमध्ये अवश्य टाकाव्या, काचेच्या ज्या बांगड्या असतात त्या, आणि ती ओटी आपण वापरली तरी चालेल किंवा देवीचं मंदिर असेल आपल्या घराजवळ तिथे जरी आपण दिलं तरीही चालेल. तर हा एक नियम आहे की बांगड्या आपण हिरव्या रंगाच्याच वापराव्या. आता कपडे कोणते परिधान करावे तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जमेल तर पांढरे वस्त्र परिधान करायचा प्रयत्न करा. निदान सोमवारच्या दिवशी तरी काळं निळं वस्त्र परिधान करू नका, काळा रंग हा टाळायचा प्रयत्न करा. तसंच महिनाभर लाईट कलरचे कपडे, बिलकुल फिके लाईट कलरचे कपडे वापरायचा प्रयत्न करा, जास्त गडद रंग वापरू नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि त्याचा परिणाम देखील आपल्यावर होत असत. गडद रंग म्हणजे जास्त क्रूरता किंवा असं गडद रंगामुळे आपला स्वभाव जसो तो चिडचिडा बनत असतो. त्यामुळे तुम्हाला सांगेल की ह्या श्रावण महिन्यामध्ये महादेवांचा महिना आहे आणि आपण लाईट किंवा म्हणजे लाईट वेट कपडे वापरायचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेल. पुढचं सांगेल भस्म. भस्म आपल्या घरात हवाच.
भस्म हा मिळून जातो. अगदी बघा दहा रुपयाला एवढी पुडी मिळते छानशी, पूजा भांडाराच्या दुकानात तुम्हाला आरामात पुरेल. तर रोजच्या रोज तुम्ही महादेवांना भस्म व्हायला तरी चालेल किंवा आपण रुद्राभिषेक करतो तेव्हा आपल्याला भस्म व्हायचा आहे. तसंच चंदन सांगेल तुम्हाला, चंदन देखील आवश्यक आहे. महादेवांना चंदन आवडतं म्हणून चंदन तुम्हाला आपल्या घरात ठेवायचंच आहे. चंदनाचं पाणी करून देखील महादेवांचा अभिषेक करू शकतो, पाण्याने देखील महादेवांचा अभिषेक करू शकतो. पाण्याचा अभिषेक जेव्हा आपण करतो तेव्हा गळती पात्र तुमच्याकडे असेल, जसं अभिषेक पात्र मी बोलली ते त्याच्यावरती तांब्याचा लोटा असतो वरती, तर तो तांब्याचा असतो तो चालतो. पण तुम्ही जर दुधाने किंवा दुसऱ्या पदार्थाने, मधाने किंवा कुठल्याही याच्याने आपण जर अभिषेक करत असलो तर तांब्याचा नसावा, तो पितळी किंवा स्टीलचा असेल तर चालेल. तुम्हाला फक्त सांगेल, पाणी हे महादेवांना वाहत असताना पाणी फक्त तांब्याच्या लोट्यानेच वाहायचं असतं. बाकी पदार्थ तुम्हाला जर वाहायचे असतील तर ते पितळी किंवा मग दुसऱ्या धातूचे असावे किंवा स्टीलचा असला तरी देखील चालेल. फक्त पाणी हे तांब्याच्या धातूने वाहिलं जाते महादेवांना. महादेवांना पाणी वाहत असताना, आता मंदिरात तुम्ही जाणार आहे तर पाणी वाहत असताना पाणी हे उभं राहून वाहिलं जातं, तर दूध किंवा दुसरे काही पदार्थ तुम्ही वाहत असता तेव्हा बसून वाहायचे असतात, हे लक्षात घ्या. मंदिरात जेव्हा आपण पूजा करतो आणि महादेवांना वाहत असतो. बेलपत्री कशी वाहावी ते तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. जो रुद्राभिषेक, जो अभिषेकचा व्हिडिओ झालेला आहे आपला, तर त्याच्यात तुम्हाला दाखवलेलं आहे की जो देठ असतो तो समोरच्या बाजूला आणि पान आपल्या बाजूला अशा पद्धतीने व्हायची. तसंच शमीपत्र जे आहे ते महादेवांना अतिप्रिय आहे, ते देखील आपल्याला व्हायचे आहे. तसंच तुम्हाला सांगेल, जर तुमच्या घरामध्ये नवरा बायको सारखं भांडण होत असेल, वादविवाद होत असतील, या गोष्टी घडत असतील तर महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला ऊसाचा रस जो आहे त्याचा अभिषेक करायचा आहे. त्याचं अनन्य असं साधारण महत्त्व आहे. ऊसाचा रस नाही मिळाला तर तुम्हाला सांगेल की ऊसाचा रस हा नाही मिळाला तर गूळ असतो बघा आपल्या घरामध्ये, तर गूळ हा ऊसापासून बनलेला असतो, म्हणून थोडा गुळाचा खडा घ्या आणि तो पाण्यामध्ये टाका आणि थोड्या वेळानंतर तो विरघळून जाईल. त्या पाण्याने अभिषेक केला तरी देखील चालेल. जर नवरा बायकोचे वाद असतील, त्यांच्यात दुरावा असेल तर त्यांच्यात प्रेम निर्माण होतं, प्रेम तयार होतं. जर आपण ऊसाच्या रसाने किंवा गूळ टाकून जर अशा प्रकारे अभिषेक केला किंवा सदाने केला तरीही चालेल, मध सद जे असतं त्याच्याने अभिषेक केला तरी देखील चालेल अशा गोष्टीला. तसंच दूध जे असतं, दुधाने को अभिषेक करायचा आहे. दूध हे कच्चं दूध हवं, तापवलेलं दूध कधीही महादेवांना अभिषेक करत नाही, त्यामुळे कच्चा दुधानेच आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही बोलाल ताई तापवलं आहे थंड झालंय मग चालेल का, तर नाही, कच्च्या दुधानेच करायचं आहे. कच्चा दुधाने अभिषेक केल्यानंतर आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते, लक्ष्मी प्राप्ती घडत असते, त्यामुळे आपण कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. महादेवांना कधीही आपला श्रावण चालणार आहे तर तुळस जे असतं, तुळस कधीही वाहू नका. तुळस महादेवांना आवडत नाही किंवा महादेवांना चालत नाही वाहिलेली, म्हणून तुळशीचं पान कधीही वाहू नका. तसंच तुम्हाला सांगेल की शंख जो असतो, आपण अभिषेक करत असतो तर विष्णूंचा अभिषेक असो, मा आपला महाराजांचा अभिषेक असतो तो शंखाने करतो, पण महादेवांचा अभिषेक हा कधीही शंख वापरू नका, हे आग्रहाचं मी तुम्हाला सांगेल. हे काही नियम असतात ते आपण कटाक्षाने आपल्या घरात वापरायचे आहेत आणि लक्षात ठेवायचे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता असं मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि या वस्तू जर तुमच्या घरात नसतील तर नक्कीच आणून घ्या आणि याचा उपयोग देखील आपल्या घरात होत असतो एक महिनाभर, त्यामुळे या वस्तू आवश्यक अशा आहेत आणि नक्कीच या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या या नियम पाळायचा प्रयत्न करायचा आहे. चला मग सांगितलेली माहिती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.